अशा पद्धतीची साऊथ स्टाईल इडलीची चटणी बनवण्याची पद्धत आज आपण पाहणार आहोत आणि खूप सोपी आहे बनवण्यासाठी. त्यासाठी आपण घेतलेले आहे अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाण्याचे साल काढून घेतले आहे आणि अर्धी वाटी फुटाणेचे साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण ह्या दोन्हीचं मिश्रण एक मिक्सरमधून काढून घेणार आहोत आणि ते चाळून घेणार आहोत. अशा पद्धतीचं आपण मिश्रण मिक्सरमध्ये काढून चाळून घेतलेलं आहे, बारीक चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण अर्धी वाटी चिंच घेतलेली आहे. त्यानंतर आपण तव्यावरती तेल टाकून मिरची अशा पद्धतीने भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये अशा पद्धतीचे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे जिरे, ते पण आपण भाजून घेतलेले आहे आणि नंतर त्यामध्ये घातलेलं आहे लसूण. अशा पद्धतीने आपण लसूण पण त्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि तो भाजून झाल्याच्या नंतर आपण एका प्लेटमध्ये ते काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे आपण टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घातल्याच्या नंतर आपण ते मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. अशा पद्धतीचे मिक्सरमध्ये आपण फिरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यात थोडं थोडं घालून ते पीठ शेंगदाण्याचं आणि फुटाण्याचं जे केलं होतं ते थोडं थोडं घाल घातलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे चिंचेचं पाणी, आंबट पाणी येण्यासाठी, आणि पाणी टाकून अशा पद्धतीने आपण फिरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं मिश्रण तयार झाल्याच्या नंतर आपल्याला राहिलेल्या सर्व पिठाचा पण आपण अशा पद्धतीने फिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण सर्व मिश्रण फिरून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीचं दिसतं. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीचं बनवलेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. त्यानंतर आपण तडक्याची तयारी करूया. त्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कडकडीत तेल गरम झाल्याच्या नंतरच आपण त्याची त्यासाठी फोडणीची तयारी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे जिरी, बेडकी मिरची आणि कढीपत्ता. आपण तेल तापल्यानंतर त्यामध्ये तडतडण्यासाठी जिरी टाकलेले आहे. त्यामध्ये नंतर कढीपत्ता पण तडतडण्यासाठी टाकलेला आहे. अशा पद्धतीचे तडतडल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हलवून घेतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये बेडकी मिरची पण तडतडण्यासाठी टाकलेले आहे. अशा पद्धतीची ती बेडकी मिरची पण तडतडल्यानंतर गॅस बंद करून आपण तो तडका त्या चटणीला देणार आहोत. अशा पद्धतीने आपण गॅस बंद करून तो तडका या चटणीमध्ये दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण तो छान असा तडका दिलेला आहे. नंतर आपली ही साऊथ स्टाईल इडलीची चटणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीची खायलाही खूप छान लागते, टेस्टी लागते आणि आपण ही चटणी इडलीसोबत किंवा डोशासोबत या दोन्हीसोबतही खाऊ शकतो. आवडल्यास नक्की ट्राय करून पहा आणि खायलाही खूप छान टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.